छत्रपति शिवाजी महाराज ने कभी भी सूरत नहीं लूटी थी और सूरत के लोगों ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला वहां लगाया।
तर झालं नेमकं असं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहेत आणि दैवताचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, असं म्हणत आज महाविकास आघाडीनं देखील जोडे मारो आंदोलन करत निषेध मोर्चा काढला. यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया देताना एक विधान केलं आणि त्याचमुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. ते म्हणाले की छत्रपती शिवरायांचा कधीही काँग्रेसनं आदर केला नाही. काँग्रेसनं आम्हाला शिकवलं की छत्रपतींनी सुरत लुटली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही सुरत लुटली नाही, उलट सुरतच्या लोकांनी छत्रपतींचा पुतळा बसवला, असं devendra fadnavis म्हणाले.
छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी, छत्रपति शिवाजी महाराज ने कभी भी सूरत नहीं लूटी थी और सूरत के लोगों ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला वहां लगाया। तो इतना सम्मान महाराज का वहां पर था, बावजूद इसके इन्होंने हमको पढ़ाया कि छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी। क्या इसकी माफी कांग्रेस पार्टी मांगेगी?
त्यांच्या या विधानामुळे आता समाज माध्यमांवर उलटसुलट प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भाष्य करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्याचं दुःख आहे, तर अनाजी पंताला आजही शिवरायांनी सुरत लुटल्याचं दुःख आहे, असं प्रशांत जगताप म्हणाले. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय, महाराजांनी सुरत लुटली नाही, चुकीचा इतिहास आहे. अहो, महाराजांच्या शौर्यावर आक्षेप हा अक्षम्य गुन्हा आहे. एकदा नाही दोनदा लुटली. फडणवीस साहेब महाराजांचा अपमान का केलात, असा सवाल आव्हाड यांनी devendra fadnavis यांना केलाय. फडणवीस यांच्या विधानाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.